चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेत आहोत. आता सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. एकादशीचा आजचा सुंदर दिवस. आज्ञाचक्रामधनं विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. कुठलेही शुभ कार्य करण्यासाठी चंद्रनाडीला आपण रोज ॲक्टिवेट करत आहोत. आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात पूर्ण लक्ष चंद्रनाडीवर घेऊन यायचे आहे. कल्पना करायची आहे डाव्या नाकपुडीद्वारे ही ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती आतमध्ये येते. सहस्त्रहार चक्रातनं तिचा आत प्रवेश झालेला आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ही शक्ती आतमध्ये आलेली आहे. रमरूपी वैश्विक शक्ती पूर्ण शरीरभर वाहत आहे. कल्पनेमधून मणिपूर चक्रावर लख्ख पिवळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. एक असा प्रकाश जो सूर्यतत्वाशी संबंधित आहे. सूर्यग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचंय. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सूर्याय नमः. ओम ह्रां ह्रीं रोम मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. सूर्य देवतेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. त्यांचे भरभरून कृपा आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहेत. या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर प्राप्त होत आहेत सूर्यदेवतेंच्या कृपेमुळे. या ब्रह्मांडामधल्या दैवी शक्ती, चंद्रग्रह, सूर्यग्रह यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः.
त्याचबरोबर एकादशी असल्यामुळे विठू नामाचं आपण ध्यान करत आहोत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बघा, विठू नाम ज्याचा संबंध आहे आपल्या अनाहत चक्रामध्ये असलेल्या हृदयांच्या ठोक्याशी. प्रत्येक क्षणाला विठोबा रखुमाईंचे खूप आभार मानायचे. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप खूप आभार मानायचे. मणिपूर चक्रामधला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. खोल श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना बीजाक्षर रमचं उच्चारण करायचंय. हातातनं वाहणाऱ्या रेखीकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि सावकाश श्वास सोडत रमचं उच्चारण करा. रम. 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 सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे, सूर्यतत्वाचे. प्रत्येक क्षणाला अग्नितत्व, सूर्यतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सूर्यतत्व पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे.
प्रत्येक क्षणाला पांडुरंगाचे खूप आभार मानायचे. विठोबा रखुमाईंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. चंद्रतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, त्याचबरोबर जलतत्व, आपल्या पवित्र भूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, इंद्रायणी इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, या पवित्र नद्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम किडन्यांमार्फत, इथल्या प्रत्येक सक्षम अवयवामार्फत चंद्रग्रहाच्या कृपा आशीर्वादामुळे प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे विसर्जन क्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला. चंद्रग्रहाचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खोल श्वास घ्या. रमचं उच्चारण करा. राम राम राम.
राम. पिवळा प्रकाश आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे. जणू साक्षात भगवंतांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. आपले प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. दिवसेंदिवस आपली कार्यक्षमता वाढत आहे. आपण अतिशय क्रियाशील झालेलो आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक पवित्र नद्यांचे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. शरीराचा मूळ आधार असलेले चक्र पृथ्वी ग्रहाशी संबंधित या पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे. आपण ह्या सक्षम देहामध्ये एकदम सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. रक्तामधील प्रत्येक घटक आपला व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दृढ झालेला आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे. पृथ्वी तत्वरूपी शरीरातला अस्थिधातू त्यांना बळकटी मिळत आहे. खूप आभार विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला. लख पिवळा प्रकाश मूलाधार चक्रावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे.
आपला आत्मविश्वास वाढलेला आहे, आपले निर्णय सक्षम आहेत. प्रत्येक क्षणाला वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. या मंगलकारी दैवी शक्तीचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाचे खूप खूप आभार. कमरेखालचा प्रत्येक अवयव पिवळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. आपले दोन्ही सक्षम पाय, त्यातले प्रत्येक सूक्ष्म अवयव, पायाची बोटे, तळवा, टाचेचे हाड, दोन्ही गुडघ्यांखालचा पायाचा भाग, दोन्ही सक्षम गुडघे, दोन्ही मांड्यांचा भाग लख्ख पिवळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. पांडुरंगांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आज एकादशीच्या सुंदर दिवशी पांडुरंग तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. एकादशी अतिशय पवित्र असलेला हा दिवस, दर 15 दिवसांनी येणारी एकादशी, ज्याद्वारे जेव्हा हा आपण उपवास करतो, फक्त सात्विकच आहार ग्रहण करतो, त्याद्वारे आपली आंतरिक शक्ती जागृत होत असते. भरभरून पांडुरंगांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. एक असा उपवास ज्याद्वारे आपले अग्नितत्व उत्तमरित्या काम करायला लागते.
खूप आभार मानायचे पांडुरंगांचे प्रत्येक क्षणाला. भरभरून पांडुरंगांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. प्रत्येक सूक्ष्म अवयवामध्ये विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार. ज्योती स्वरूपातला आपला आत्मा जो अमर आहे, हे शरीर नाशिवंत आहे. प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. त्याद्वारे, नामाद्वारे आपण त्यांच्याशी एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक क्षण महत्वाचा, प्रत्येक दिवस महत्वाचा. खूप आभार मानायचे पांडुरंगांचे प्रत्येक क्षणाला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. या शिवलिंगावर आज पिवळा प्रकाश पडलेला आहे. बघा, जिथे शिव तिथे हरी पण आले. ब्रह्मा विष्णू महेश्वर यांचा अवतार असलेले दत्तगुरु महाराज, त्यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. दत्तगुरु माऊलींना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आज गुरुवारच्या दिवशी दत्तगुरूंचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठुनामाद्वारे आपल्या आयुष्याची दोरी आपण लांबवत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. वायू तत्वरूपी श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे. हनुमानजींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार मानायचे सक्षम अनाहत चक्राचे. प्रत्येकामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत रम बीजा मंत्राद्वारे. रम रम रम. सूर्यग्रह, चंद्रग्रह, पृथ्वीग्रह यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक गोष्टीचे, प्रत्येक क्षणाला. आपल्या अंतरंगामध्ये सूक्ष्म हालचाली होत आहेत, त्या हालचालींकडे लक्ष द्यायचं आहे. दुसऱ्यांबद्दल सतत चांगले विचार, कोणी कसाही असला तरी आपण त्याच्याबद्दल चांगलेच विचार करत आहोत. त्याद्वारे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. पिवळ्या प्रकाशामध्ये विशुद्ध चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता देवी सरस्वती यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे विविध शास्त्रांचे ज्ञान आपल्याला होत आहे. खूप आभार मानायचे बुद्धीच्या देवतेचे. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रानृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवै सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. प्रत्येक क्षणाला देवी सरस्वतींचे खूप आभार मानायचे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण आपल्या स्वतःचे कल्याण करत आहोत. या वैश्विक शक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे. आपल्या विचारांमध्ये शुद्धता, आपल्या वागण्यात शुद्धता, आपल्या बोलण्यामध्ये शुद्धता. खूप आभार.
विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठुनामाशी आपण एकरूप झालेलो आहोत. चंद्राची एक अशी स्थिती की ज्याद्वारे आपल्याला आज एकदम कमी भूक लागते. असा आजचा एकादशीचा पवित्र दिवस. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे. ओम सोम सोमाय नमः, ओम सूर्याय नमः. सूर्यग्रह, चंद्रग्रह, पृथ्वीग्रहाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. आपल्या भविष्यातल्या कल्पना स्पष्ट झालेल्या आहेत. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपले सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, सगळे नवनाथ यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय शिवशंकर. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भरभरून दत्तगुरु माऊलींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. लख पिवळा प्रकाश आपल्या आज्ञाचक्रावर पडलेला आहे. या पवित्र आत्म्याचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे एकादशी या पवित्र दिवसाचे.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे सक्षम आज्ञा चक्राचे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करतो आहे. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. चांगल्या श्रवण शक्तीद्वारे आपण चांगल्याच गोष्टी ऐकत आहोत. सगळ्या नकारात्मक गोष्टी गळून पडलेल्या आहेत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. सूर्यग्रह आणि चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः, ओम सूर्याय नमः. पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे. विठोबा रखुमाईंचे खूप आभार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. प्रत्येक क्षणाला विठोबा रखुमाईंचे खूप आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जेपासून आपण लांब आहोत. फक्त चांगल्या भावना, चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद, त्या आशीर्वादांशी आपण एकरूप झालेलो आहोत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे.